खरं तर ही निवडणूक ही खरी खऱ्या अर्थाने तरुणांनी हातात घेतलेली आहे, कारण की पवार साहेबांवरती प्रेम करणारी जनता आणि तरुण वर्ग जो आहे तो खऱ्या अर्थाने पवार साहेबांवरती प्रेम करतो. आज चौऱ्याऐंशी वर्षाचे साहेबांचं वय असून सुद्धा या वयात त्यांची एनर्जी पाहून या तरुणांना खरंच एनर्जी आलेली आहे. त्यामुळे पवार साहेबांकडे पाहून ही निवडणूक महाविकास आघाडीची आणि तुतारीलाच जाऊ शकते असा माझा अंदाज आहे.
ती उत्तम आहे. अधिकाधिक मतदार हे शरद पवारांच्या पक्षाला मतदान करणार आहेत आणि त्यांची निशाणी तुतारीधारी माणूस अशी आहे.
राज्यामध्ये महाविकास महाविकास आघाडीला वातावरण अतिशय अनुकूल आहे. विदर्भ, मराठवाडा, कोकण, मुंबई राज्य असेल, मुंबई मुंबई शहर असेल, पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्र या ठिकाणी अतिशय वातावरण चांगलं आहे आणि महाविकास आघाडी हे निश्चितपणे सरकार स्थापन करू शकते.
नमस्कार, मी योगिनी कांचन, माजी सभापती, पुणे जिल्हा परिषद. आजच्या निवडणुकीच्या अनुषंगाने सांगू इच्छिते की महाविकास आघाडीला जास्तीत जास्त मतदान मिळेल आणि महाराष्ट्र धर्म वाचवण्यासाठी पुरोगामी विचाराचा वारसा सर्व मतदार पुढे चालू ठेवतील असा विश्वास वाटतो. आणि या निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त उत्साह तरुणांमध्ये, महिलांमध्ये, त्यामुळे मतदानाची टक्केवारी नक्कीच जास्त वाढेल अशी इच्छा आहे.
महाविकास आघाडीला मोठ्या मत मताधिक्याने मत मिळतील आणि महाविकास आघाडी महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त सीटं यांची निवडून येतील आणि तरुणांचा कलही महाविकास आघाडीकडे असून तरुणांनी पूर्णपणे पवार साहेबांना समर्थन दिलेले आहे. त्यामुळे पूर्ण ही ही निवडणूक ही जनतेने हातात घेतलेली असल्यामुळं बी जे पीचं यामध्ये काही चालणार नाही. बी जे पीचं फक्त पैशाचा कारभार चाललेला आहे. त्यामुळं पूर्ण मीडियावर कालचा आपण कारभार बघितला, कालचा कारभार बघता तर पूर्ण महाराष्ट्राभर आज शरद पवार साहेबांची लाट निर्माण झालेली, त्यामुळं पूर्ण महाराष्ट्र हा पवार साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणार आहे. त्यामुळं प्रत्येक मतदारसंघातली संघातनं प्रत्येक उमेदवार हा चांगल्या मताधिक्याने निवडून येईल महाविकास आघाडी.